फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आत्ता वाजलेले आहेत तर साडेबारा पावणे एक वाजली. समीक्षा इकडून तिकडं पळती. तर समीक्षा आज स्कूलमध्ये नाही गेली, समीक्षाला जागच नाही आली. का तर आल्यानंतर झोपती ती आणि मग संध्याकाळी झोपच नाहीत, मोबाईल बघत बसती असं होतं. आणि त्याच्यामुळं मग आज तिला जागच नाही आली, राहायला मग स्कूलमध्ये जायचं. तर उद्यापासून पेपर येतो, उद्यापासून असं करून चालणार नाही, बरोबर का नाही? तर कालच्या व्हिडिओला मी छान असा प्रतिसाद दिला, भरपूर असं तुम्ही कमेंट वगैरे केल्या आणि पुढचा व्हिडिओ टाक म्हणून पण सांगितलं. तर म्हटलं की आता पुढचा व्हिडिओ आपण टाकूया. तर थोडीशी लिपस्टिक पुसून टाकली मी, कारण भरपूर मला कमेंट पण होत्या की तुला डार्क लिपस्टिक चांगली नाही दिसत, ती डार्क लिपस्टिक लावत जाऊ नको. तर आता मी पेंटच लावली होती, पण तरी पण ती थोडीशी अशी डार्क दिसायला लागली, त्याच्यामुळे मी का काढूनच टाकली सगळे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की कसं कसं मी सुरुवात केली. घरचेसुद्धा मला बोलायचे की व वजन खूप वाढले आता, असं तसं, म्हणजे तोंडावर जरी नाही बोललं तरी मागं जरा मागं बोलायचे. आणि ते माझं कसं आहे माहिती आहे का, जे आहे ते तुम्ही तोंडावर बोला. तोंडावर बोललं ना की माणसाला राग थोडासा थोड्या वेळापुरता येतो, पण रिलाय रिअलाईज होतं की हा हे आपण करायला पाहिजे. आणि मागं जर बोललं ना तर माणसाला असं वाटतं की म्हणजे माझं तरी असं आहे, तुम्ही मागं का बोलता, म्हणजे माझा स्वभाव असा आहे की जे काय बोललं ते तुम्ही तोंडावर बोला, मागं मी हे करत नाही बसणार. आणि ते मागं बोलल्यानंतर ते चाड्या लावल्यासारखं असं मला वाटतं. मी पण नाही लावत कोणाच्या, आणि मला असं वाटतं की कोणी माझ्यासुद्धा मागं बोलू नये. जे आहे ते तोंडावर, माणूस तसंच चांगला वाटतो. जे जे आहे तोंडावर बोलायचं, मग राग आला तर आला, नाही तर मग गोड तर गोड असं, पण थोड्या वेळासाठीच. आणि मग जे मागं बोललं ना मग ते मनात तसाच राग राह राहतो की म्हणजे आपण असं त्यांच्या तोंडावर म्हणजे तोंडावर चांगलं बोलतात आणि मागं असं बोलतात, असा राग तसाच राहतो मनात. म्हणून माझा तरी स्वभाव तसा आहे, त्याच्यामुळं मला नाही आवडत तोंडावर गोड आणि मागं हे केलेलं. त्याच्यामुळे जे आहे ते तुम्ही तोंडावर बोला. मी घरच्यांना पण सांगत असते, पण तरी ते काय ऐकत नाही, जे सवय असतात त्या जात नाहीत कधी. तर तसंच मला पण असं आलं होतं की अरे आपण वजन कमी करायला पाहिजे, बरोबर. तर मग कुठपर्यंत आलो होतो आपण की काल वजन कमी करायला घेतलं. दोन दोन वेळा मी वर्कआउट करायचे दिवसातून, दोन वेळा वर्कआउट करायचे. त्यानंतर हे पण करायचे, जे त्यांचं प्रोडक्ट आहे वगैरे आहे ते पण करायचं. तर कोणतं प्रोडक्ट तुम्ही म्हणाल की कोणतं प्रोडक्ट आहे, कालच्या व्हिडिओला पण होतं की कोणतं प्रोडक्ट तू वापरते. तर त्याच्याबद्दल काही लोकांनी ते वापरून झालेलं आहे आणि काही लोकांनी त्यांच्या मनात खूप सारे गैरसमज आहे. तर ते गैरसमज पण मी पूर्ण तुमचा दूर करण्याचा प्रयत्न करते की कसं काय आहे आणि मी कसं फॉलो केलं आहे. ठीक आहे.
तर अ, मी अ, माझ्या मैत्रीण आहेत, तर तिने मला सांगितलं की अगं तू असं असं प्रोडक्ट यूज कर, कारण तिचं पण बावीस किलो वजन कमी झालं, बावीस किलो दोन महिन्यामध्ये. आणि मग अ, अगोदर दिसायला भरपूर जाड होती, भरपूर. आणि नंतर दोन महिन्यानंतर स्टेटस नाही, काय नाही, काय नाही ठेवलं ठेवलं नव्हतं तिने. आणि डायरेक्टच तिने दाखवलं की अ, एवढं एवढं वजन कमी झालं. तर आम्ही पण आश्चर्य वाटलं मला की अरे बापरे, एवढं वजन कमी झालं, म्हटलं आपण पण काहीतरी करायला पाहिजे. मग तिला विचारलं, मग तिने मला सांगितलं. मग ते अ, अ, मी जॉईन वगैरे केलं. पहिलं तर म्हटलं माझ्याकडे पैसे नाहीत आता, असं तसं, पण जे मी साठवून ठेवलेले त्यात पैशातून मी अ, ते प्रोडक्ट वगैरे घेतलं होतं आणि त्यानंतर ते खाल्लं मी एक दीड महिना. दीड महिन्यात अ, माझं चांगलं वजन कमी झालं दीड महिन्यामध्ये. आणि अ, अ, चेहऱ्यावरचा रिझल्ट पण छान छान ग्लो होतोय चेहरा, वजन कमी होतोय, फ्लॅ फॅट लॉस्ट होतोय. तर ते प्रोडक्ट आहे की हर्बलचं. आता हर्बलला खूप जण लोकं खूप नावं ठेवतात की हर्बलचे प्रोडक्ट असे तसे, सोडल्यानंतर भरपूर त्याचे साईड इफेक्ट आहेत किंवा भरपूर त्याला अ, वजन वाढतंय. पण अ, कसं आहे माहिती आहे का, वजन आपण अ, जेव्हा ते जॉईन करतो तेव्हा भरपूर त्यांचे रूल वगैरे असतात, ते आपण फॉलो करतो की भाकरीच खायची, चपाती बंद, बेकरीचे पदार्थ बंद, भात बंद, अ, त्यानंतर जे ते अ, सांगतील डाएट वगैरे ते प्लॅनने आपण चालतो. पण जेव्हा आपण ते प्रोडक्ट बंद करतो तेव्हा आपण तेच रूल फॉलो करतो का? तेव्हा आपण तेच जे डाएट आहे ते फॉलो करतो का? तेव्हा आपण अ, जो वर्कआउट दिलेला आहे तो करतो का? सगळं बंद करतो आपण की नाही आता आपलं वजन कमी झालंय तर आपण सगळं आता हे सोडायचं. मग ते सोडलं, प्रोडक्ट सोडलं की आपण व्यायाम करणं सोडतोय, अ, बाकीचं खाणं चालू करतोय परत. करतो की नाही? तुम्ही करता का? अ, किंवा तुम्ही असं केलंय का की सगळं बंद केलंय, जसं मी फक्त प्रोडक्ट बंद केलेत, व्यायाम चालू ठेवलाय, अ, डाएट चालू ठेवलंय, जे ते सांगतायत तेच करते, फक्त प्रोडक्ट बंद केला, असं केलंय का? नाही, असं नाही करत आपण. आपण काय करतो, जे आपण पहिल्यापासून जे खातोय तेच चालू करतो, उलटं अजून जोमाने खातोय, कारण एवढा दिवस खाल्लेलं नसतं त्याच्यामुळे अजून डबल डबल खातोय. आणि ते डबल डबल खाल्ल्यामुळे ते शरीराचं काय असतं, आपण जेवढे अ, अ, व्यायाम करून ती अ, घटवलेली असती चरबी, वजन कमी केलेलं असतं आणि ते खाल्ल्यामुळं डबल दुपटीने खातोय आपण, त्याच्यामुळं ते परत गेन होतं. कसं आहे माहिती आहे का, जे आपण वर्कआउट जे वेट लॉसची जी प्रोसेस असते तशीच वेट मेंटेन ठेवण्याची पण प्रोसेस असते. तर ते जर मेंटेन केलं तर आपलं वजन वाढणारच नाही. आता तुम्हाला सांगते मी ना, अ, एक महिना पूर्ण बंद आहे माझं, अ, हे पण बंद आहे, प्रोडक्ट पण मी बंद ठेवलेले आहेत. म्हटलं बघूयाच काय होतंय ते बघूया, कारण भरपूर लोकांनी मला सांगितलंय की, अ, ताई ते प्रोडक्ट, अ, हे केल्यानंतर ना परत गेन होतंय वजन, डबल वाढेल, डबल वाढेल. पण आता माझं सांगू तुम्हाला, घरचे अगं बास कर, आता नको करू, आता बास एवढंच. माझ्या घरचे ओरडायला लागले, आता बास, तुझं वजन बास झालं, नाही तर दिसायची सुद्धा नाहीस तू, असं. त्याच्यामुळं मी काय म्हटलं की आता प्रोडक्ट नको करायला, कारण तेवढे माझ्याकडे पैसे पण नाहीत.
हां, ते प्रोडक्ट आहेत थोडेसे महाग आहेत, पण ते तेवढे इफेक्टिव्ह पण आहेत. मी माझा माझा अनुभव सांगते स्वतःचा. रुपालीने मी स्वतः दोघींनी पण घेतलं होतं, पण रुपालीने काय ते व्यवस्थित केलं नाही, कारण भाऊजी बोलायचे नको, ह्याच्यामध्ये हे प्रोडक्ट वगैरे आहे, त्याने बाळ म्हणजे प्रिशा अजून अंगावरचं पिते, त्याच्यामुळं तिला त्रास होईल किंवा काय होईल, त्याच्यामुळे तू नको खाऊ. तिने एकदाच एकदा दोनदाच खाल्लं, बाकीचं सगळं तसंच होतं तिचं, काहीच नाही फॉलो केलं. फक्त ती जेवण वगैरे नाही करायची आणि वर्कआउट मला वाटतं करत होती की नाही करत होती काय माहिती, पण तिचं थोडंसं बऱ्यापैकी झालं, एक दोन किलो कमी झालं तिचं. आणि माझं चार पाच किलो कमी झालं, साडेचार किलो कमी झालं होतं. आणि त्यानंतर दीड महिन्यानंतर मी सहा किलो कमी केलं. दीड महिन्यात माझे सहा किलो वजन कमी झालं होतं आणि भारी वाटलं म्हणजे मला तेवढं. आपण कसं आहे, आणि आता मी बंद केलंय ना तर मी मेंटेन पण ठेवते. गावाला गेल्यानंतर भरपूर सारं म्हणजे खाण्यात आलं. तुम्ही बघितलं मी लग्नाला गेले, इकडे गेले, तिकडे गेले, फक्त मी टाइम मेंटेन ठेवला. टाइम ह्याच टायमाला मला जेवायचं, संध्याकाळी मी जेवणार नाही. टाइमशीर जेवत गेले. सकाळचा एक सकाळचा एक टाइम जेवायचं, म्हणजे सकाळ किंवा दुपारी बारा अकरा बारा वाजता एक टाइम जेवायचं, त्यानंतर संध्याकाळी जेवायचं. संध्याकाळी म्हणजे सहा सात नंतर नाही जेवलं तरी चालतं, आपल्या बॉडीला काही गरज नसते, काहीच नसतं. सात नंतर नाही जेवायचं, सहा साडेसहापर्यंत जेवायचं. आणि ही सवय लागली ना ती तशीच मेंटेन राहते. एक दोन महिने आपण जरी म्हणजे कोणतं पण शरीराला आपण नव्वद दिवस जर आपण शरीराला ते रुटीन लागलं ना मग तसंच रुटीन लागतं. आता मला अगोदर मला भूक लागायची संध्याकाळची, आता मला काहीच नाही वाटत. मी पाच वाजता जेवले ना तरी दुसऱ्या दिवशी अकरा बारा वाजता जेवते, असं माझं आहे. आणि त्यात काही मी खात सुद्धा नाही, काहीच नाही खात, तरी पण एवढं मेंटेन राहते माझं. आणि कसं आहे माहिती आहे का, काही पण नाही खायचं. जरी काही खाल्लं ना तुम्ही तर मग त्याचं मेंटेन ठेवण्याची पण एक पद्धत आहे आणि मेंटेन ठेवण्याचं पण एक प्रोसेस आहे. जर आपण काही पण खात राहिलो तर आपलं कसं काय राहणार आहे. माझं तुम्ही बघू शकता, माझं माझे प्रोडक्ट तसेच आहेत अजून. प्रोडक्ट मी घेतलेले गेल्या महिन्यातले तसेच ठेवलेत. म्हटलं की काय होतं तेच बघूया. म्हणजे हे लोक जे बोलतायत ते काय कळकळीने बोलताय की ताई आम्ही पण घेतलं एवढ्या एवढ्या वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस हजाराचे प्रोडक्ट घेतलेत आणि त्यानंतर जेव्हा ते खाल्लं तेव्हा ते झालं व्यवस्थित, पण नंतर ते वाढते. मग ह्याच्यावरती पण मी विचार केला की आपण पण हे विचार करायला पाहिजे की आपण हे प्रोडक्ट बंद करूया. आहेत माझ्याकडं, तुम्हाला दाखवते मी प्रोडक्ट, सगळे प्रोडक्ट आहेत, पण मी बंद केले आणि म्हटलं की एक महिनाभर नाही खाऊन बघूया काय होतंय तेच बघते. हे बघ, बॅग माझी तशीच्या तशीच आहे प्रोडक्टची, वाचतंय सगळं आहे तसंच आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सुद्धा आहे तसंच आहे, म्हणजे अर्धा अर्धा आहे. त्यानंतर भरपूर सारे प्रोडक्ट घेतलेले, हे पण आहे तसंच आहे. त्यानंतर गोळ्या आहेत, सगळं आहे माझं न्यूट्रिशन भरलेलं आहे. हे बघा तुम्हाला दाखवते मी, हे बघा. सगळे. पण मी काय म्हटलं की थोडे दिवस आपण बघूया, नाही खाऊया आणि काय होतंय ते बघूया. फक्त मी मेंटेन ठेवते, टाईम मेंटेन करते, डाएट करते, टायमाच्या टायमालाच खायचं, हे खायचं, बाहेरचं खायचं नाही, गोड खायचं नाही, भात खायचा नाही, थोडासाच खाते खाते खाल्लं तर चपाती नाही खायची, भाकरी खायची, भाज्या खायच्या सगळ्या. आणि वर्कआउट पण नाही करते, कारण घरचे म्हणतात की नको करू आता, बास झालं, नाही तर तू दिसायची नाही आम्हाला. आणि ते कसं माझे तिथ पण थोडेसे पुढे आहेत, त्याच्यामुळं मग ते अजून केल्यानंतर ते व्यवस्थित दिसणार नाही, तर त्याच्यामुळं चाललं. आणि तुमच्या पण कमेंट असतात की तू दातांना क्लिप वगैरे लावून घे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल की मी काय करते किंवा दाताचं काय करणार आहे किंवा नाही करणार आहे. तर समजलं. तर वेट गेन जसं सॉरी वेट लॉसची जशी प्रोसेस आहे तशीच वेट मेंटेन ठेवण्याची पण प्रोसेस असते. ती आपण फॉलो केली तर अजिबात वजन वेट गेन होत नाही, बरोबर. तर मी माझा अनुभव सांगते. मी एक एक दीड महिना झाला की माझे प्रोडक्ट बंद आहेत आणि सक्सेसफुली माझं अजून तेवढंच त्याचं तेवढंच वजन आहे. तर असं नाही आहे की तुम्ही पण करू शकता किंवा बघू शकता. फक्त काही पण खाऊ नका बाहेरचं. जर तुम्ही करत असाल, प्रोडक्ट वगैरे घेत असाल तर बाहेरचं काही खाऊ नका. आपण जसं डाएट फॉलो करतोय, जे ऑनलाईन वर्कआउट चालू असताना किंवा प्रोडक्ट चालू असताना डाएट जसं फॉलो करतोय की आपण घेतले तर, पण तसंच ते तुम्ही ते बंद केल्यानंतर पण पुढं ते कंटिन्यू करा, वर्कआउट करा, डाएट करा, त्याच्यामुळं तुमचं वजन वेट गेन होणार नाही. बघूया आता, चला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगते की दातासाठी मी काय करते किंवा काय नाही करते. चला तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.